संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी यांच्या चरणी प्रथम नमन. तसेच हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करून महाराष्ट्राचे सांस्कृतिक वैचारिक मूल्याचे पालक महात्मा ज्योतिबा फुले, शाहू छत्रपती महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही वंदन करतो. तसेच माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई यांनाही वंदन करतो. तसेच विजय मुंबई सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करतो. त्याचबरोबर महाराष्ट्राचे लोकप्रिय कर्तबगार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना नमन करून आजच्या या सुप्रसंगी महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री, संभाजीनगरचे कार्यसम्राट पालकमंत्री यांचे येथे मनापासून स्वागत करतो. तसंच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, साहेबांच्या आदेशानुसार सर्वच आलेले आहेत तिथं. आज खरंच या खरं म्हणजे मला इथं साहेबांशी काही संवाद साधायचा, प्रस्तावना मांडायच्या. साहेबांनी आपल्या या छावणी परिसरासाठी काय दिलं, आता काय देणार आहे, हा उल्लेख करायचा आहे. साहेबांनी इलेक्शनच्या आधी ख्रिस्तनगर ते पोलीस स्टेशन हा पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता करून दिलेला आहे. तसंच छावणी पोलीस स्टेशनकरिता रिनोव्हेशन दुरुस्तीसाठी 10 लाख रुपये दिलेले आहेत. तसंच सूरजकुंड या ठिकाणी दुरुस्तीसाठी तिथं पण बरंच काही तिथं खर्च केलेला आहे. आणि खरं म्हणजे साहेबांनी या इलेक्शनच्या वेळेस साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द साहेबांनी खरा करून दाखवला. मी सर्वांना विनंती करतो, साहेबांनी सांगितलं होतं की पहिले आपण काम करायचं तर ह्या रोडचं काम करायचं. साहेबांनी दिलेला शब्द एकदम खरा ठरवला आणि साहेबांना खरं खरं या पूर्ण छावणी वासियांतर्फे खूप खूप धन्यवाद. साहेब, आपले कोटी कोटी आभार. छत्रपती संभाजीनगर हे पर्यटक नगर आहे आणि या नगरीमध्ये विशेष करून बौद्ध लेणी, विद्यापीठ, पानचक्की, बीबीचा मकबरा या स्थळी भेट देण्यासाठी लाखो पर्यटक या छावणी रस्त्यावर उपयोग करतात. परंतु या रस्त्याचे अनेक दिवसापासून अनंतीय रस्त्याची व्यवस्था होती. या व्यवस्थेकडे आपण काळजीपूर्वक लक्ष देऊन संपूर्ण रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा करून दिला. आपण या निवडणुकीमध्ये शब्द दिला होता आणि तो शब्द आज पूर्ण करत आहात, याबद्दल आपले हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. त्याचप्रमाणे आदरणीय महोदय साहेब, आपणास मी आणखीन काही गोष्टीकडे लक्ष इच्छितो, कारण की कार्यसम्राट म्हणून तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात परिचित आहात. आपल्या पश्चिम मतदारसंघामध्ये आपण जे काही विकास कामं केली ती नोंद पूर्ण महाराष्ट्राने घेतलेली आहे.
त्या अनुषंगाने आमच्या छावणीसाठी ही एक लक्षाची बाब आहे. आपण लक्ष द्यावे या छावणी आपणास नम्र विनंती करतो. यासाठी आपणास आणखी विनंती करतो की नेहरू पुतळा ते छावणी बाजार तो जो मधला रस्ता आहे तो आपण सिमेंट कॉन्क्रीटचा द्यावा. त्याचप्रमाणे नेहरू चौक ते पतित पावन संघटना गणेश मंडळ तो एक रस्ता आपण करून द्यावा. तसंच टांगेस्थान ते DS More साहेबांचं जे घर आहे, आपण जे दवाखाना आहे तो पण रोडची फार दयनीय फार दुर्व्यवस्था झालेली आहे, तो पण आपण तो रस्ता एक द्यावा. आणि तसेच सामान्य रुग्णाचा हा रस्ता हा सुद्धा तुम्ही आहात, आम्हाला तुमच्या निधीतून माध्यमातून अद्ययावत करून द्या. आणि आपल्याला विनंती करतो की छावणीमध्ये कोठेही सामायिक सभागृह उपलब्ध नाही आणि येथील नागरिकांना, विद्यार्थ्यांना आपले सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासाठी छावणीमधून बाहेर जावे लागते, तेव्हा छावणीतील नागरिकांकरिता सामाजिक सभागृह आपण द्यावे ही नम्र विनंती, तसेच सुविधासह उपलब्ध करून द्यावे अशी आपणास विनंती करतो. त्याचबरोबर छावणी स्मशानभूमीची जी अत्यंत दुरवस्था झालेली आहे, अंत्यसंस्कारासाठी असलेले जे स्टँड पूर्ण तुटलेले आहे, या स्मशानभूमीमध्ये स्मशानजोगीसाठी कोणती राहण्याची जागा नाही. ते जेव्हा तेथे अंत्यसंस्कार करायचे असतात तेव्हा महानगरपालिकेचा तेथे स्मशानभूमीतून कर्मचाऱ्यांना बोलावे लागते आणि त्यांच्या माध्यमातून अंत्यसंस्कार करून घ्यावा लागतो. तेव्हा स्मशानभूमीची पूर्ण दुरुस्ती, अंत्यसंस्कारासाठी लागण्याच्या पाण्याचे एक बोर स्मशान जोगीसाठी अत्यंत रूम, जेणेकरून आपल्या परिवारासह तेथे कायमस्वरूपी राहतील, अशी ही व्यवस्था आपण जर करून दिली तर आपले फार फार उपकार होतील. त्याचप्रमाणे छावणीवासीमध्ये नवीन पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे, नवीन नळ कनेक्शनही देण्यात आलेले आहे, परंतु छावणीच्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये पाईपलाईनची टाकण्यात आलेली आहे, नवीन कनेक्शन झालेले आहे आणि नवीन कनेक्शनसाठी तेथील नागरिकांनी छावणी परिषदेसाठी पैसे सुद्धा भरलेले आहे, तरी सुद्धा अद्याप परिषदेने नवीन कनेक्शन सुरू झालेले नाही. याबाबत छावणी परिषदेमध्ये वेळोवेळी विचारणा केली असता अशी माहिती मिळाली की जे ठेकेदार नवीन कनेक्शन नवीन पाईपलाईन टाकली होती त्यांचा काही मोठ्या प्रमाणात बिल देणे बाकी आहे, त्यामुळे त्यांनी मेन वॉलमधून या पाईपलाईनला जोडण्याचे कनेक्शन जोडलेले नाही. जर हे कनेक्शन जोडले गेले असते तर नागरिकांना नवीन पाईपलाईनमधून स्वच्छ पाणी येईल. आता सध्याही आम्हाला जेव्हा पाणी येते तेव्हा ड्रेनेजचे मिश्रित पाणी प्रथम येते, नंतर ते चांगले पाणी येते. आपण छावणी परिषदेच्या सोबत बैठक घेऊन सोडवावी ही आपणास नम्र विनंती. त्याचबरोबर छावणीमध्ये एक गुरुवार बाजार एक मोठे क्रीडांगण आहे, तेथे विविध स्पर्धांचे क्रिकेट, फुटबॉल, हॉकी इतर खेळले जातात, परंतु क्रीडांगणाला कोणत्याही प्रकारचे संरक्षण नाही. कंपाऊंड वॉल नसल्यामुळे तेथे किमान तार कुंपण एक गेट दिल्यास त्या ठिकाणी जनावरे तर कोणत्याही प्रकारचे विचित्र प्रकार घडणार नाही, क्रीडांगण सुद्धा अद्ययावत राहील. त्याकरिता या क्रीडांगणातील किमान एक तरी कंपाऊंड वॉल करून द्यावा या क्रीडांगणाची सुरक्षा व्हावीसाठी. त्याचबरोबर मी आपणास आणखीन एक प्रामुख्याने लक्ष वेधू इच्छितो की आपणास आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या PES संस्थेला 500 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून दिलेला आहे. साहेब, तुमचे खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर आपणास आणखीन एक प्रामुख्याने लक्ष वेधू इच्छितो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या PE संस्थेला 500 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची छत्रपती संभाजीनगर मधील येथील एक कर्मभूमी राहिलेली आहे. छावणीमध्ये असलेला बंगला नंबर 9 इथून PESच्या माध्यमातून मिलिंद कॉलेजची निर्मिती झालेली आहे. सर्वप्रथम मिलिंद कॉलेजला याच बंगल्यातून नंबर 9च्या माध्यमातून सुरू असलेले होते. अशी ऐतिहासिक वस्तू आपल्या मतदारसंघामध्ये असून त्याची आज दुरंत व्यवस्था आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1945 ते 1956 मध्ये पर्यंत ते इथे तेव्हा छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर येत असतात, तेव्हा त्यांचं वास्तव्य याच बंगल्यावर 9 नंबरवर राहण्याची व्यवस्था होती. सर, आपण या व्यवस्थेबद्दल जर आपण काही शकला तर आपले फार फार धन्यवाद. आणि आम्हाला या छावणीवासियांतर्फे जे राहिलेलं काम होतं हे रोडचं, साहेब तुम्ही 2 करोड रुपये निधी दिला. मी सर्वांना विनंती करतो एकदा जोरदार साहेबांच्या नावाने टाळी वाजवा की 2 करोड रुपये साहेबांनी आपल्या रस्त्याला दिलेले आहे. आज किंवा उद्या साहेबांनी दिलं म्हणजे आज किंवा उद्या काम सुरू आहे. साहेब, आपण आलात, खूप खूप वेळ दिला, त्याबद्दल सर्वांचे, सर्व व्यासपीठाचे मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज छावणी परिसरामध्ये रस्त्याच्या उद्घाटनानिमित्त उपस्थित माझे सहकारी नंदकुमार घोडेलेजी, विकास जैनजी, अशोक सहानाजी, विजय वाकचौरे, व्यासपीठावर सर्वच मान्यवर, उपस्थित सर्व या भागातील नागरिक बंधू भगिनी, खरं तर हा रस्ता आतापर्यंत झाला असता, परंतु 14 एप्रिल आली, 14 एप्रिलच्या नंतर गणपती आले, गणपतीच्या नंतर दसरा आला, दसऱ्याच्या नंतर दिवाळी आली आणि हे लागोपाठ असलेल्या सणामुळं हे उद्घाटन थोडं उशिरा झालं. छावणीचा कार्यक्रम म्हणजे थोडा आगळा वेगळा असतो याची मला कल्पना आहे. रखमाजीकडे आज माईक दिला तर रखमाजी फक्त लिहून देणारा कोण आहे त्याला मला भेटो एकदा.
मी एका रस्त्याच्या उद्घाटनासाठी आलोय, 2 कोटी दिले त्याचं काहीच कौतुक नाही. अख्खा छावणीचा एरिया त्यांनी सांगितलं की इकडे हे करायचंय, तिकडं ते करायचंय. तुझा वार्ड इकडचा आहे, तू तिकडचं पाहून घेऊन आवी नंतर. पूर्ण छावणीमध्ये काय करायचं, DS मोरच्या घराकडे काय करायचं, आणखी टांगा स्टँडकडे काय करायचं, नेहरू पुतळ्याकडे काय करायचं, ज्यांनी तुम्ही लिहून दिलं तो फार हुशार माणूस असावा असं माझं मत आहे. आणि संधी मिळाली म्हणून त्यांनी सगळं बोलून घेतलं. आता छावणीच्या लोकांना सांगायला तर मोकळा झाला की भाऊ आम्ही जे काही केलंय किंवा जे काही करायचंय ते आता पालकमंत्र्यांनी सांगितलं, नाही दिलं तर पालकमंत्री जबाबदार आहे, मी थोडी जबाबदार आहे त्याला. परंतु एक लक्षात ठेव, या छावणीचं काम करताना मी या टायमाला ठरवलेलं आहे की छावणीच्या प्रत्येक भागातील एकूण एक ड्रेनेज करायची आणि वॉटर सप्लायचे सुद्धा कनेक्शन द्यायचे. आता त्या ठेकेदारचं बिल राहिलं ते पण या भाषणात सांगतो तू. ठेकेदारांनी ते पाईपलाईन टाकलेले आहे, त्याचं बिल बाकी आहे, म्हणून आता त्याच्या बिलमुळे आम्हाला पाणी मिळत नाही. आता त्याचं बिल बी देऊ का? तर तुझ्याकडे एवढा पैसा आहे, देऊ टाक बिल. त्याचाही बिल त्याच्यामध्ये त्यांनी मागण्यामध्ये ऍड करून टाकलेलं आहे. परंतु एक लाख छावणीवासियांना सांगतो की हा जो रस्ता बनणार आहे, मी अनेक वेळेला या रस्त्याने येतो जातो, त्या टायमाला आवर्जून पाहतो मधला रस्ता आपण कसा तरी मधला झाला आहे, परंतु या रस्त्याने जात असताना दरवेळेला जो त्रास होतो, जी ट्रॅफिक असते, ती ट्रॅफिक आपण रोजच अनुभवतो. खड्डे तर एवढे आहेत की आता या छावणीकडे यायचं म्हणलं तर अंगावर काटा यायचं. परंतु आता तुम्हाला उद्यापासून या कामाची सुरुवात होईल. काही छोटे मोठे अतिक्रमण इथून काढले जातील एवढं निश्चित आहे. आणि रस्ता इतका चांगला होईल की छावणीचा हा रस्ता तुम्हाला कधी पाहिला नाही, कधी पाहणार नाही, इतका सुंदर रस्ता आपण करणार आहोत. एकदम सुंदर रस्ता झाला पाहिजे. आणि त्याच्याबरोबर समोर ते काही 4 गल्ल्या आहेत, आडव्या गल्ल्या, त्या सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता याचबरोबर सर्व बरोबरीने होणार आहे. आजच्या या कार्यक्रमाला सीओना मी बोललो होतो, सीओना काही सूचना दिल्या होत्या, परंतु आता मला असा फोन आला की आपल्यातर्फे त्यांना निरोपच बरोबर गेला नव्हता. तरी सीओ आता माझा काम संपल्यानंतर मी त्यांच्याशी फोनवर बोलणार आहे. परंतु एक निश्चित आहे, ही छावणीचा नक्षा आता आपल्याला बदलायचा. तुम्ही एक लक्षात घ्या, छावणी ही आता महानगरपालिकेमध्ये जाणार असल्यामुळं छावणी परिषद एकही रुपया याच्यावर खर्च करत नाही. आणि कधी जाईल, काय जाईल, कधी प्रोसेस कंप्लीट होईल याची आणखी कुणाला काही आणखी टाइम किती लागेल याचं काही गॅरंटी नाही.
म्हणून निवडणुकाही होणार नाहीत आणि पैसाही खर्च होणार नाही. म्हणून त्याच्या नागरिकाला जो काही त्रास आहे तो सहन करावा लागणार आहे, अशी एक एकंदर स्थिती होती. म्हणून मी मनाशी ठरवलं की पहिली सुरुवात जी करायची आपल्या छावणीपासून करायची आणि चांगल्या कामाची सुरुवात. मला वाटतं रखमाजी, तुम्ही आणि अजय काळेंनी जे काही पुढाकार घेतला त्यामुळे हे सर्व होऊ शकतं. मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं की आणखी छावणीसाठी आता चिंता तशी नाहीये. आपण पालकमंत्री असल्यामुळे आपल्याला निधीची कुठं कमतरता नाही. निधी पाहिजे तेवढा देईल, परंतु छावणी ही चांगली दिसली पाहिजे. आता रस्त्यामध्ये ओटे नको, रस्ता थोडा मोकळा करा. नाही तर आपल्या छावणीच्या लोकांना सवय आहे, जे काय पुढं पुढं सरकार आलेले आहेत, जाता येत नाही कोणत्याच गल्लीतून. एखाद्या गल्लीमध्ये जायचं जरी ठरवलं तर जाता येत नाही अशी अवस्था. म्हणून तुम्हाला सुद्धा विनंती आहे की जेव्हा डेव्हलपमेंटचा टाइम येतो, जेव्हा डेव्हलपमेंट करायची असते, त्या टायमाला सगळ्यांनी समजदारीने काम करणं गरजेचं आहे. आम्ही शहरामध्ये अनेक अतिक्रमण काढले, तुम्ही पाहिले, जवळपास 6,000 अतिक्रमण आम्ही काढले. काहीतरी कुणाची तरी घरं पाडल्या गेलेली, परंतु आपल्या गल्लीमधले जरी आपण अतिक्रमण जर काढले नाही तर तुमच्या आयुष्यामध्ये रस्ता बनणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून स्वतःहून पुढे या आणि मला सांगा की तुम्हाला इथं रस्ता पाहिजे, इथं ड्रेनेज लाईन पाहिजे, मी ते सर्व देईल, परंतु अतिक्रमण काढून घेणं ही तुमची जबाबदारी राहणार आहे, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आज या ठिकाणी आम्हाला बोलवलंय, दोन तीन कार्यक्रम आणखी पुढे आहेत, फोन येत आहेत, म्हणून आज सगळ्यांचं भाषण, खरं तर मला अशोक साहेबांचं भाषण ऐकायचं होतं, परंतु थांबवलं त्यांचं. म्हणलं अशोक साहेबांना बोललं तर नंदू घोडेले नाराज होऊन जाईल, तो उनसे मेरे को भी बोलने का है, इसलिए तुम्हारा सबका भाषण मैंने रोक दिया. मैं बोला मैं बोल के चले जाता, बाद में तुम लगे तो बोलो, ऑर्केस्ट्रा खत्म होने के बाद. ऑर्केस्ट्रा सुनने के लिए बहुत सारे लोग आए हुए, नहीं तो उनके भी वो बोलेंगे साला हमको ऑर्केस्ट्रा इतना बड़ा लगा है. रखमा जी बोलेंगे यार मेरे ऑर्केस्ट्रा का फायदा नहीं हुआ, वो ऑर्केस्ट्रा सुनाने वाला भी मेरा नाम का नहीं है, वो भी शिरसाटीच है. अच्छा करतात बाबा, तो पण चांगला ऑर्केस्ट्रा इथं आहे, त्याचाही आनंद घ्या. पुढच्या वेळेला जेव्हा येऊ त्या टायमाला, हा उद्यापासून जेव्हा काम सुरू होईल, पुढच्या वेळेला येऊ त्या टायमाला एक चांगला रस्ता या ठिकाणी तुम्हाला दिसेल, मोठा रस्ता, ज्यावर जाताना तुम्हाला छावणी वासियाला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे, हो मी छावणीत राहतोय, मग आमच्याकडचे रस्ते येऊन पहा, असं कुणाला सांगता आलं पाहिजे. यासाठी ही सगळी तरतूद केलेली आहे. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. आणि ही जो रस्ता उद्यापासून सुरू होईल यावर प्रत्येकाने लक्ष द्या, यांच्याकडे तुम्ही लक्ष द्या, रस्त्याकडे आपण आपलं लक्ष देऊ. म्हणून हे जे काही होईल त्रास भविष्यामध्ये त्याच्याकडे तुम्ही सर्वांनी बारकाईने पहा आणि बारकाईने ते काम करा. चांगला रस्ता हा एकदाच होणार आहे, वारंवार हा रस्ता होणार नाही. म्हणून ही तुमची सर्वांची जबाबदारी असावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.